ratan tata यांचं मृत्यूपत्र सध्या खूप चर्चेत आहे. त्यात काय काय आहे याची सर्वांनाच उत्सुकता आहे. त्यांची एकूण 3800 कोटींची संपत्ती आहे. त्यातला मोठा हिस्सा त्यांनी ratan tata endowment foundation आणि टाटा ट्रस्टला दिला, जे शिक्षण आणि आरोग्यासाठी काम करतात. टाटा संस्थे 0.83% शेअर्सही यात आहेत. भाऊ जिमी टाटा यांना जुहू बंगल्याचा वाटा, चांदीची भांडी, दागिने मिळाले, तर सायमन टाटा आणि नोएल टाटा यांना उर्वरित जुहू मालमत्ता मिळाली. सौतेल्या बहिणी शिरीन आणि डियाना यांना 800 कोटी, बँक एफडीज, 65 महागडी घड्याळं, पेंटिंग्स हे सगळं मिळालं. त्यांच्या निकटवर्ती आणि टाटा समूहाच्या माजी कर्मचारी मोहिनी दत्ता यांना 500 कोटी, तर त्यांचा मित्र मेहली मिस्त्री यांना अलिबाग बंगला आणि 3 बंदुका मिळाल्या. ratan tata यांनी त्यांच्या पाळीव प्राण्यांसाठीही 12 लाख दिले, तर त्यांचा सहाय्यक शंतनू नायडू याचा विद्यार्थी कर्ज माफ केलं आणि रसोईया राजन, बटलर सुबिया यांना पैसे मिळाले. रतन टाटांचा शेजारी जेकचंही कर्ज माफ करण्यात आलं. परदेशात असलेली सेशल्सची जमीन, वेल्स फार्गो आणि मॉर्गन स्टॅनलीची खाती अशी 40 कोटींची संपत्ती RS&T असोसिएशन्सला मिळाली. आता ही विभागणी कधी होईल असा प्रश्न पडलाय ना, तर कोर्टाच्या परवानगीनंतरच ही विभागणी करण्यात येईल, साधारण 6 ते 12 महिन्यात. यातून असे लक्षात येते की ratan tata यांचा समाजसेवेचा वारसा त्यांच्या नंतरही कायम आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.